नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रशांत चव्हाण तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Pranil Group of Companies मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण सोयाबीन पिकावरती बोलणार आहोत. सोयाबीन पीक हे सध्या फुल अवस्थेमध्ये आलेलं आहे, चट्टे निघायला सुरुवात झालेली आहे. अशा अवस्थेमध्ये आपण कोणती फवारणी घ्यायला पाहिजे याविषयी आज आपण बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सध्या जे ढगाळ वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे, काही भागामध्ये पाऊस सुरू आहे, काही भागामध्ये नुसतंच ढगाळ वातावरण आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण कोणती फवारणी घ्यायला पाहिजे की जेणेकरून आपली फुलगळ कमी होईल, अळीचा प्रादुर्भाव कमी होईल आणि फुलांचं चट्ट्यामध्ये रूपांतर होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, अळीसाठी आपण कोणतेही चांगलं एखादं कीटकनाशक सोबत amino gold 1 ग्राम पर लिटर आणि fighter 1 मिली ते 1.5 मिली पर लिटर. अमिनो गोल्डमुळे तुमची फुलांची संख्या वाढणार आहे, फुलगळ कमी होणार आहे, फुलाचं चट्ट्यामध्ये जे रूपांतर आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. तसंच जो fighter आहे हा आपला बुरशीनाशक आहे. या फायटरमुळं करपा, तांबेरा आणि ढगाळ वातावरणामध्ये किंवा पावसाळी वातावरणामध्ये जे काही फूल गळतं ते फुलगळ कमी होणार आहे. तर अशा पद्धतीनं ज्यांचं ज्यांचं सोयाबीन सध्या फुल अवस्थेमध्ये आहे किंवा कुठेतरी चट्टे लागायला सुरुवात झालेली आहे, अशा शेतकऱ्यांनी एक कीटकनाशक सोबत amino gold 1 ग्राम पर लिटर पाणी सोबत fighter 1 ते 1.5 मिली पर लिटर पाणी या हिशोबाने फवारणी करून घ्या. धन्यवाद.